नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव काय आहे. मागच्या काही दिवसांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढला की मग घटला आणि इथून पुढे एकतीस मार्च पर्यंत आपल्याला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढताना दिसणार की मग घटताना. आणि या सर्व घडामोडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय की बाबा एकतीस मार्च पर्यंत आम्ही सोयाबीन विकावं की मग थांबावं? लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव जैसे थे लेवलवर आहे. सोयाबीनची भाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यानच आहे आणि शिवाय सोयाबीनची विक्री दीड लाख क्विंटलच्या आसपास आहे. पण एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की देशामध्ये आता सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. यामुळे एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के सोयाबीनची विक्री कमी होणार. ही विक्री दीड लाख क्विंटलवरून सव्वा लाख क्विंटल पर्यंत खाली येण्याची शक्यता दिसत आहे. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव तुम्हाला एकतीस मार्च पर्यंत बारा डॉलर प्रति बुशेल्स क्रॉस होताना दिसणार आहे. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस मार्चपर्यंत सोयाबीनच्या भावात काही प्रमाणात तेजी दिसणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी शंभर टक्के आपल्याला चार हजार सहाशे पर्यंत पोहोचताना दिसणार आहे. आणि या बाजारभाव पातळीवरती आपण मग सोयाबीन विकावं की थांबावं या प्रश्नाचं जे उत्तर आहे की चार हजार सहाशेचा भाव आजपासून एकतीस मार्चपर्यंत कधीही मिळाला तरी तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि पन्नास टक्के सोयाबीन त्यानंतर शे दोनशेची तेजी येईल म्हणून तिथं रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.